JanadarpanNews चॅनलच्या कार्यालयात श्रींची महापूजा सह दुय्यम निबंधक वर्ग दोन सोलापूर उत्तर तीन कार्यालयाचे श्रीमती सारिका सुधीर चकोरे यांच्या हस्ते संपन्न. पूर्व भागातील चॅनल एक वर असलेलं JanadarpanNews चॅनलमध्ये आज श्रींची महापूजा सह दुय्यम निबंधक वर्ग दोन सोलापूर उत्तर तीन कार्यालयाच्या श्रीमती सारिका सुधीर चकोरे यांच्या हस्ते गणरायांची श्रींची महापूजा करण्यात आली.
ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी दुर्हे पुरती प्रेमा कृपा जयाची सर्वांगी सुंदरा सिंधुराची कंठे झळके माला मुक्ता फालांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाखचिता पारा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडिता मुकुटा शोभा तोहारा कोंदनते नूपुरे चरणी घाघरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरला सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा भक्त हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा
मोरया.
यावेळी श्रीमती सारिका चकोर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज जनदर्पण चॅनलच्या ऑफिसमध्ये येऊन मला श्रींची पूजा करण्याचा मान भेटलेला आहे, त्याबद्दल मी खूप आभारी आहे.
या प्रसंगी JanadarpanNews चॅनलचे संपादक दिगंबर इप्पलपल्ली, चॅनल प्रमुख व्यंकटेश दोंता, सागर इप्पलपल्ली, आशिष भूदत्त, सागर राठोड, मल्लेशम श्रीराम पंतुलू, रमेश अन्नलदा सदस्य उपस्थित होते. सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल व मधुमेह चिकित्सा केंद्र. आजच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात मधुमेह, रक्तदाब रुग्णांचं प्रमाण वाढलंय. या रुग्णांवर साखरपेठेतील यांच्या मेडिसिटी हॉस्पिटल आणि डायबिटीस केअर सेंटरमध्ये योग्य सल्ला व मार्गदर्शनासह वैद्यकीय उपचार दर रविवार सकाळी नऊ ते बारा या वेळेत मधुमेह रुग्णांसाठी मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उपलब्ध सोयी ईसीजी, एक्सरे, इको, ऍडमिशनची सोय, ओबेसिटी सेंटर. पत्ता सोलापूर मेडिसिटी हॉस्पिटल, तीनशे साठ साखरपेठ, नागरी बँकेजवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव वीस शून्य आठ अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस, चौऱ्याण्णव शून्य चार ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस.